शिवकालीन इतिहासातील एक अज्ञात माता जिच्यामुळे स्वराज्याचा छावा जिवंत राहिला. औरंगजेबाच्या डोळ्यात धूळ फेकून जेव्हा महाराज आग्र्यातून निसटले तेव्हा आता शिवरायांना पकडायचं कसं? बरं, जेव्हा महाराज निसटले तेव्हा त्यांच्याबरोबर दहा ते बारा वर्षाचे छोटे शंभूराजे सुद्धा होते. त्यामुळे औरंगजेबाने फरमानच काढला की ज्या कोणाबरोबर दहा ते बारा वर्षाचं मूल असेल किंवा मुलगा असेल त्याला अटक करा, त्याला कैद करा. आत्ता खरी कसोटी होती आणि इतक्यात महाराज मथुरेत येऊन पोहोचले होते. पण याच वेगाने जर छोट्या शंभूराजांना घेऊन आपण घौडदौड करत राहिलो, आपण प्रवास करत राहिलो तर नक्कीच गनिमाच्या हाती लागणार. आणि म्हणूनच छत्रपतींनी त्यावेळी मथुरेत एका ब्राह्मणाच्या घरी शंभूराजेंना ठेवलं. या ब्राह्मणाच्या घरातली माता, तिचं नाव लक्ष्मीबाई. ह्या मातेने शिवरायांचं मूल म्हणून अगदी जीवापलीकडे शंभूराजांना सांभाळलं. कित्येकदा तरी औरंगजेबाचं सैन्य घरात झडती घ्यायला यायचं आणि ज्याच्या कोणाच्या घरी दहा ते बारा वर्षाचा मुलगा मिळेल त्यांना सरळ कैद केली जायची. याचाच अर्थ शंभूराजांना घरात आश्रय देणं म्हणजेच हातात जळते निखारे ठेवण्यासारखं होतं. पण याही परिस्थितीत या लक्ष्मीबाई नावाच्या माऊलीने छत्रपतींचं मूल म्हणून तळहाताच्या फोडाप्रमाणे शंभूराजांना त्यावेळी जपलं, म्हणूनच पुढे स्वराज्याला छावा लाभला. अशी ही अज्ञात रणरागिणी, स्त्री शक्ती आणि शिवरायांचा स्त्री मावळा असलेली माता लक्ष्मीबाई. तर आजच्या दिवशी आपण या माऊलीचं स्मरण करूया आणि तिच्या या स्वराज्य कार्याला मानवंदना देऊया.